Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन video घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी प्रकट दिनाबद्दल बोलणार आहोत. बघा, स्वामी प्रकट दिन हा आपल्यासाठी खूप मोठा दिवस आहे, परंतु जर तुमच्या अजूनही काही मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण झाल्या नसतील तर ह्या दिवशी खूप सुवर्णसंधी आहे. त्या दिवशी जर आपण स्वामींना नवस केला तर तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. आता बघा, खरं तर प्रकट दिन आहे, आपण आपल्या इच्छा मनोकामना तर सदैव मागतच असतो, आपल्या इच्छेला अंतच नाही. आज एक इच्छा पूर्ण झाली की उद्या दुसरी इच्छा निर्माण होत असते. म्हणजे काय, तर शेवटपर्यंत आपल्या इच्छा पूर्णच होत नाही. त्यामुळे कुठेतरी समाधान मानावं लागतं, कुठेतरी पूर्णविरामही द्यावा लागतो. पण तरीही काहींच्या बाबतीत असं होतं ना की कुठलीच इच्छा पूर्ण होत नाही. आता ती इच्छा पूर्ण का होत नाही, तर त्यामध्ये कधीकधी आपले कर्म कधीकधी आपले कर्म आडवे येत असतात, तर कधीकधी आपले प्रयत्न जे आहेत ते अपुरे पडत असतात. पण आपले म्हणजे प्रयत्न करूनही जर इच्छा मनोकामना पूर्ण होत नसतील तर मग आपल्याकडे एकच मार्ग आहे, तो म्हणजे स्वामी. स्वामींकडे आपण जेव्हा जेव्हा जातो तेव्हा स्वामी कधीच आपल्याला रिकाम्या हाती पाठवत नाही, एवढं मात्र डोळे झाकून विश्वास ठेवा. भलेही कधीकधी असं होतं की तुम्ही आज एखादी गोष्ट मागितली आणि ती आज तुम्हाला मिळाली नाही, पण ती पुढे जाऊन तुम्हाला 100% मिळणारच, मिळणार म्हणजे मिळणारच, असा जर विश्वास तुमचा असेल तरच ती गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचणार, नाहीतर ती तुमच्यापर्यंत येऊनही परत जाणार, हे देखील लक्षात घ्या. तर बघा, तुमची एखादी इच्छा असेल, त्यासाठी प्रयत्न करत आहात पण पूर्ण झाली नसेल तर प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला स्वामींना नवस करायचा आहे. आता स्वामींना नवस कशा पद्धतीने करावा हे तुम्हाला थोडक्यात सांगते, म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीने ते लक्षातही येईल आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी मदत होईल. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, इच्छा वास्तवातील असावी. इच्छा ही कधीही कुणाला त्रास देणारी नसावी. कुणाचं वाईट करण्याच्या हेतूने मनामध्ये कधीही इच्छा धरू नये, ती कधीच पूर्ण होत नाही. झाली तरीही त्याची परतफेड आपल्याला करावीच लागते. त्यानंतर त्या इच्छेसाठी आपण 100% योगदान करायचं म्हणजे काय, तर प्रामाणिकपणे आपल्याला कष्ट देखील करायचेच आहे. ह्या गोष्टी लक्षात आल्या असतील तर बघा, इच्छा नवस कसा करायचा. बघा, प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही सकाळी केंद्रात जाऊ शकतात, तुमच्याकडे घराजवळ कुठे मठ असेल, मंदिर असेल तिथे जाऊ शकतात. नसेल तर तुम्ही ही जी काही क्रिया सांगणार आहे ती घरी केली तरीही चालेल. आता बघा, तर मंदिरात जाणार असाल तर तिथे जाताना तुम्हाला एक श्रीफळ घेऊन जायचं आहे, खडीसाखर घेऊन जायची आहे किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला जो काही प्रसाद नेता येईल तो न्यायचा आहे. अशा पद्धतीने स्वामींकडे जायचं आहे, श्रीफळ हातात घ्यायचं आहे, स्वामींना मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्या ठिकाणी स्वामींना सांगायचं आहे की स्वामी, अशी अशी माझी इच्छा आहे, ही इच्छा पूर्ण करण्यासाठी मी तुम्हाला नवस करत आहे. या दिवसामध्ये माझी इच्छा पूर्ण होईल असा माझा विश्वास आहे. सर्वप्रथम असं बोलू नका की माझी इच्छा पूर्ण करा, कारण आपला विश्वास तिथे दाखवायचा आहे की स्वामी मला ठाऊक आहे तुम्ही माझी इच्छा पूर्ण करणारच. कारण जिथे आपण विश्वास दाखवतो तिथेच सगळ्या गोष्टी म्हणजे सगळे चमत्कार घडू लागतात, हे विसरू नका. तर स्वामींना तुमची इच्छा सांगायची आहे. आता इच्छा सांगितल्यानंतर तुम्ही एखादी सेवा निवडायची आहे, ती सेवा संकल्पयुक्तच असणार आहे. बघा, संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय, तर विशिष्ट इच्छेसाठी विशिष्ट कालावधीमध्ये आपण जी सेवा करतो, नियमधर्म पाळून जे सेवा आपण स्वतः स्वीकारतो, तिचं पालन करतो आणि ती सेवा पूर्ण करतो, याला म्हणतात संकल्पयुक्त सेवा. आणि संकल्पयुक्त सेवेने 100% म्हणजे आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात म्हणजे होतातच. तर तुम्हाला सेवा निवडायची आहे. आता सेवा काय निवडायची, तर ती सेवा निवडताना सर्वप्रथम विचार करा की जी कोणती सेवा तुम्ही निवडत आहात ती सेवा करण्यासाठी तुमच्याकडे पुरेसा वेळ आहे का, तुम्हाला ते करणं शक्य होणार आहे का, त्याचे जे नियम आहे ते नियम तुम्हाला पाळणं शक्य होणार आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग तुम्ही सेवा निवडा. हे बघा, सेवा सगळ्या प्रभावी असतात. कुठलीही सेवा अशी कमी प्रभावी, खूप जास्त प्रभावी असं असतं का, तर नाही, अजिबात नाही. सगळी सेवा ही प्रभावीच असते. साधं नाम घेतलं तरीही ते प्रभावीच असतं. पण कधी कधी होतं काय की भावनेच्या भरामध्ये किंवा आपली ती इच्छा पूर्ण होण्यासाठी एवढा आटापिटा आपण करतो की भावनेच्या भरात आपण स्वामींना सांगतो मी इतकं गुरुचरित्र पारायण करेल, मी तितकं करेल, आणि मग वेळ आली की आपल्याकडनं नियम पाळले जात नाही. मग काय होतं, देव आपल्याला शिक्षा करेल का असा प्रश्नच नसतो. देव काहीही करत नाही, पण आपल्या मनाला हुरहुर लागते की अरे बापरे, मी असं म्हटलं होतं मग असं झालंच नाही, मी तसं म्हटली होती मग तसं केलंच नाही. मग आपल्या मनाची ही चलबिचल वाढू नये याकरिता सांगत आहे की जी काही सेवा निवडणार आहात ती तुम्हाला झेपणार आहे का हे सगळं बघून मग तुम्हाला सेवा निवडायची आहे. त्यामध्ये तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. स्वामी चरित्र सारामृतचे 11 पारायण, 21 पारायण, 51 पारायण, 108 पारायण तुम्ही निवडू शकतात, तुम्हाला जे शक्य होणार आहे ते, किंवा गुरुचरित्र निवडू शकतात, किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला जी काही सेवा, जसं की रोज मी 11 माळा जप करेल, पण तुम्हाला ते शक्य होणार आहे का, किंवा मी रोज एक माळ जप करेल असं. आता नित्यसेवा म्हटलं तर एक माळ आपल्याला जपायचीच आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला संकल्पयुक्त सेवेमध्ये कमीत कमी 11 माळा असतातच. अशा पद्धतीने जी शक्य होणार आहे ती सेवा निवडायची आहे आणि अशा पद्धतीने स्वामींना सांगून आपल्या घरी यायचं आहे. आता हा झाला मंदिराचा किंवा केंद्राचा, मठाचा विषय. ज्यांच्या जवळ कुठे केंद्र मठ नाही त्यांनी घरीच हे करायचं आहे. फक्त काळजी घ्या की ते नारळ आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आता ते नारळ का ठेवायचं, तर जेव्हा कधी तुमचं कुठे स्वामींच्या मठामध्ये जाणं म्हणजे तुम्हाला जाण्याचा योग येईल तिथे तुम्हाला ते घेऊन जायचं आहे. ते फोडायचं नाही, प्रसाद म्हणून खायचं नाही. आता अशा पद्धतीने हे करून झाल्यानंतर घरी यायचं आहे. घरी संकल्प घ्यायचा आहे. संकल्प हा आपल्या घरीच घेतला जातो. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी दिलेला आहे. तर स्वामींसमोर बसून स्वामींना सांगायचं आहे, मी अशी अशी सेवा निवडली आहे, ही सेवा माझ्या अशा अशा इच्छेसाठी मी करणार आहे, इतके दिवस मी सगळे नियम पाळणार आहे, तरीही तुम्ही ही सेवा माझ्याकडून करून घ्या. आता करून घ्या म्हटल्यावर आपण तेही काम स्वामींवर सोपवलं, म्हणजे स्वामी ते काम आपल्याकडनं करूनच घेणार. त्यामुळे अशा पद्धतीने संकल्प घ्यायचा. आता नियम काय असतात, तर बघा, स्वामी चरित्र सारामृतची जर तुम्ही सेवा निवडली किंवा तारक मंत्राची सेवा निवडली, माळजपची सेवा निवडली, तर त्यासाठी नियम काय, तर फक्त मांसाहार तुम्हाला बंदच करावा लागेल. जेवढ्या दिवसांसाठी तुम्ही सेवा निवडलेली आहे तेवढ्या दिवसांसाठी तुम्हाला मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्यच करायचा आहे, हे लक्षात ठेवा. या व्यतिरिक्त बाहेरचं खाणं पिणं तर ठीक आहे, बाहेरचं आता कुठे जाण्याची वेळ आली तर आपण बाहेरचं खाऊ पिऊ शकतो. या व्यतिरिक्त ब्रह्मचर्याचं पालन, तर ह्या सेवेला या ठिकाणी हे बंधन नाही. पण जर तुम्ही गुरुचरित्राचं जर निवडत असाल तर गुरुचरित्राचे वेगळे नियम आहे आणि गुरुचरित्राचे नियम आपल्याला काटेकोरपणे पाळावेच लागतात, हे देखील तुम्ही लक्षात घ्या. तर गुरुचरित्राचे काय नियम आहे या संबंधी देखील आपला एक video आहे, तो video तुम्ही बघू शकतात. तरीही थोडक्यात सांगते, गुरुचरित्राचा सगळ्यात मोठे जे दोन नियम आहे ते असे की बाहेरचं खायचं प्यायचं नसतं आणि ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. 7 दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं, मांसाहार कडकडीत बंद असतो, बाहेरच्या दुसऱ्यांच्या कुणाच्या घरचं खायचं नसतं, या व्यतिरिक्त कांदा लसूण वर्ज्य असतो. असे छोटे छोटे जे नियम आहेत ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने तुम्हाला ही स्वामींना अशा पद्धतीने नवस करायचा आहे. जेवढ्या दिवसांची सेवा निवडलेली आहे तेवढ्या दिवसांमध्ये तुम्हाला ती सेवा पूर्ण करायची आहे. आता महिला आहे, मासिक धर्म आला, मग ते दिवस तुम्हाला स्किपच करावे लागणार. सूतक आलं तरीही ते स्किपच करावं लागणार. या व्यतिरिक्त कुठे लग्न कार्याला जाण्याची वेळ आली, मग म्हणजे ती त्या दिवशी सेवा झाली नाही तर शक्यतो बाहेर जाताना आपली सेवा पूर्ण करूनच जायची. पण खूप लांबचा प्रवास आहे, 2 दिवस जाणार आहे, मग दुसऱ्यांच्या घरी सेवा करू का, तर नाही. हे बघा, आपलं सासर असेल तर मग तिथे आपण ही सेवा करू शकतो, पण मग दुसरीकडे करू का, मावशीकडे करू का, मग असं नाही. दुसऱ्यांच्या घरी आपली सेवा केली तर ती फलदायी ठरणार नाही, हे देखील लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने फक्त आपलं जे कुळ आहे त्या ठिकाणी आपण ती सेवा करू शकतो. शक्यतो बाहेर जाणं टाळायचं खूप लांबच्या प्रवासाला, पण अगदीच जाणं गरजेचं असेल तर आपल्याला जावंच लागतं, त्या गोष्टी अर्थात समजू शकते. तर मग ते दिवस आपल्याला स्किप करायचे आहे आणि तिकडनं आल्यानंतर पुन्हा कंटिन्यू करायचं आहे. पण मग अगदीच 8-8, 15-15, 20-20 दिवसांचा गॅप अजिबात द्यायचा नाही, हे लक्षात घ्या. 2-4 दिवस ठीक आहे इकडे तिकडे, परंतु अगदी 8-8, 15-15 दिवस जर गॅप केला तर मग तुम्हाला पुन्हा नव्याने सेवेला सुरुवात करावी लागणार आणि जर मागची जी सेवा केलेली आहे त्याचंही तुम्हाला म्हणजे त्याचं तुम्हाला फळ मिळेलच, परंतु मग आपल्याच मनाला आपण काहीतरी संकल्प केलेला असतो ना, मग ती संकल्पित सेवा म्हटलीच जात नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. या व्यतिरिक्त अजून दुसरे नियम काय, तर बघा, ह्या ज्या सेवा आहे त्या महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, कुणीही करू शकतं. विद्यार्थी असाल तर विद्यार्थी देखील करू शकतात. आता ह्या ज्या सेवा सांगितल्या त्यात म्हणजे फक्त एवढ्याच सेवा आहे का, तर नाही. या व्यतिरिक्त अजून भरपूर सेवा आहे, जसं की 11 गुरुवार आहे किंवा अजून भरपूर तुम्हाला सेवा बघायला मिळतील आपल्या चॅनलवर. तसे विविध प्रकारचे व्हिडिओ आहे, तुम्ही ते देखील बघू शकतात. तर स्वामी भक्त हो, फक्त स्वामींना नवस करताना तुमच्या वेळेनुसार सेवा निवडा, तुम्हाला शक्य होईल अशी सेवा निवडा आणि जी काही सेवा करणार आहात ती मनापासून करा. असं मनात आणू नका की मी खूप मोठी सेवा निवडली मगच माझी इच्छा पूर्ण होईल. तुम्ही खूप मोठी सेवा निवडली, पण जर तुम्ही ती अगदी घाईघाईमध्ये करत आहात, तुमचं लक्षच लागत नाही, तर त्याचं फळ तुम्हाला भेटणार नाही. पण तुम्ही फक्त नामस्मरणाची सेवा निवडली, पण ते तुम्ही अगदी मन लावून करत आहात, अगदी त्यामध्ये तल्लीन होत असाल तर तुमची लवकरात लवकर ती इच्छा पूर्ण होईल. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ज्यांच्या ज्यांच्या इच्छा मनोकामना अजूनही पूर्ण झाल्या नाही त्यांनी स्वामी प्रकट दिनाची संधी सोडू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.